पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये पुणे शहरातील दोन मेट्रोच्या मार्गाच्या कामांना मंजुरी मिळालेली आहे. त्यामध्ये वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते खराडी. आणि या राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब आणि अर्थमंत्री आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वामध्ये असलेल्या अर्थसंकल्पामध्ये खडकवासला, स्वारगेट, हडपसर आणि खराडी या मेट्रोसाठी 8,900 कोटींची मान्यता मिळालेली आहे. मी याचं अभिनंदन करतो. आपण जाणता की पुणे शहरामध्ये आता नव्यानं आंतरराष्ट्रीय दर्जाचं विमानतळ होतं आहे आणि म्हणून मी मागणी करतो की पुणे मेट्रोने जी प्रस्तावित केलेल्या शिवाजीनगर ते येवलेवाडी कोंढवा याही मार्गिकेला राज्य सरकारने मंजुरी द्यावी. त्याचप्रमाणे कात्रज ते हडपसर ही मार्गिका पुणे मेट्रोने मान्य केलेली आहे, त्यालाही राज्य सरकारने मान्यता देऊन लवकरात लवकर या दोन्ही मार्गिकेचं काम आपण सुरू करावं. त्याचप्रमाणे MSIDCच्या वतीने जवळपास 6,500 कोटी रुपयांचा चार पदरी माझ्या हडपसर विधानसभा मतदारसंघातला सोलापूर रोडच्या रस्त्याचं कामाची निविदा नुकत्याच 3 दिवसापूर्वी प्रकाशित झाली. त्याच्याबद्दलसुद्धा मी सरकारचं मनापासून अभिनंदन करतो की 40 वर्षानंतर या सोलापूर रोडच्या रस्त्याचं काम होणार आहे. परंतु मी या मागणीच्या निमित्तानं मागणी करतो की हा रस्ता, हा जो उड्डाणपूल आहे, हा हडपसर ते यवत असा 18 किलोमीटरचा आहे. माझी विनंती शासनाला आहे की पुढे अजून 2 किलोमीटर वाढवून हा भैरोबा नाला ते यवत असा करावा, जेणेकरून सोलापूर रोडची जाणारी वाहतूक कोंडी सुटेल. त्याचप्रमाणे पुणे महापालिकेमध्ये मी 2012पासून नगरसेवक असताना 9 एकराचं क्रीडांगण छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं त्या ठिकाणी सुरू केलं. दुर्दैवानं आज तागायत तिथे एकही रुपयाचा निधी शासन असेल किंवा महानगरपालिकेच्या वतीने दिला गेला नाही. त्याही क्रीडांगणाला शासनाच्या वतीनं भरघोस निधी मिळावा अशी विनंती करतो. बाब क्रमांक 341, पान क्रमांक 254. सकाळीच राज्याचे OBC मंत्री आदरणीय अतुल सावे साहेबांनी सांगितलं की महाज्योतीच्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी नाशिक आणि नागपूर या ठिकाणी प्रशिक्षण संस्था उभं करण्यासाठी 290 कोटीचा निधी त्यांनी मंजूर केलेला आहे. त्याबद्दल त्यांचं मी अभिनंदन करतो. परंतु हे करत असताना माझी विनंती आहे की पुणे शहरामध्ये महाराष्ट्रातनं सगळ्या जिल्ह्यातनं, देशातनं सुद्धा या ठिकाणी या स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी विद्यार्थी येत असतात आणि पुणे शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं महाज्योतीचं एक मोठं